Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पाणी शिरल्यामुळे नुकसान झाले, त्या याच्यात ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी आज संजयभाऊ खाडे यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना वणी येथे निवेदन देण्यात आले. साहेब, संजयभाऊ खाडे आहेत. साहेब, आपण जे निवेदन दिलं आहे तर मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की आम्ही तातडीने मदत देऊ, त्या यवतमाळच्या सभेत त्यांनी सांगितले आहे, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता? निवेदन देण्याची काय गरज पडली?
तातडीने मदत देऊ, परंतु त्यांचा जो वेळ लागतो हा वेळ खूपच, कारण सर्वे केल्यानंतर खूप त्याचा वेळ घेतो, तर कोणावेळी मिळत सुद्धा नाही. मी अनेक असे हे फोल आश्वासन पाहिले की आम्ही जाहीर करून टाकते, पण ते एक एक वर्ष मदत मिळत नाही. अनेक अनेक गाजर दाखवले, अनेक मदत मिळत नाही.
आश्वासनाचं गाजर दाखवलं जातं.
म्हणून आमचं म्हणणं आहे का तुम्ही तात्काळ मदत करा. मग एखादा शेतकरी आत्महत्या केल्यानंतर त्याच्या तेरवीला काही देणं घ्यायची गरज आहे का? मग त्यांना तात्काळ मदत केली पाहिजे, जेणेकरून त्यांची आर्थिक विवंचना आहे, त्याची आर्थिक आर्थिक टेन्शन आहे, ते टेन्शन कमी होईल, मग ते शेतकरी आत्महत्या करणार नाही. म्हणजे ज्या दिवशी पा पाणी तहान लागली तरच पा, पाणी मिळलं तरच फायदा होईल ना. तर तहान जर तहान लागली तर मेला तो कोण्या कामाचा नाही. म्हणून शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी तात्काळ एकरी पन्नास हजार रुपये आम्ही मागणी करताय, पण एकरी पन्नास हजार रुपये तात्काळ सर्वे करा, सरसकट सर्वे करा, सरसकट द्या ना. अरे ओला दुष्काळामुळे पूर्ण तुमची जमीन पूर्ण टोटल सोयाबीन गेलं, कपाशी गेली, पूर्ण गेलं. येलो मोझॅक जो रोग आला त्याच्यामुळे पूर्ण उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. तीस ते चाळीस टक्के फक्त उत्पादन आहे, साठ टक्के घट झाली आहे. तर त्यांना सरसकट दिलं पाहिजे, त्यांची मागणी अशी आहे आमची. कारण अजून कर्जमाफी करतो म्हणून कर्जमाफी गेल्या वर्षा दोन तीन वर्षापासून कर्जमाफी करतो कर्जमाफी करतो, अजूनही कर्जमाफी केली नाही, हे चुकीचं आहे. तुम्ही शब्द दिल्यानंतर पाळला पाहिजे, म्हणून हे कर्जमाफी सुद्धा केली पाहिजे. व वणी वणी विधानसभेतील मारेगाव, झरी, वणी तालुक्यातील पूर्ण उपविभागामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे व सरसकट कर्जमाफी केले पाहिजे. सीसीआयची खरेदीची जे नोंदणी आहे हे तीस तीस सप्टेंबर सुद्धा नोंदणी केली केली पाहिजे व ज्याच्या गटी आहे शेतकऱ्यांना, तुमच्या ज्याच्या गटी आहे त्या शिथिल केल्या पाहिजे व तात्काळ सीसीआयची खरेदी केली पाहिजे व नाफेडची खरेदी, सोयाबीनची खरेदी नाफेडमार्फत केली पाहिजे व शेतकऱ्यांना त्यांचा दिलासा दिला पाहिजे. ते येणाऱ्या काळात पीक पीक विम्याचे पैसे भेटत नाही, पीक विम्याचे पैसे भेटत नाही, अनेक लोकांना मागच्या वर्षी पैसे नाही भेटले, काय प्रकार आहे तो? पण पीक विमा काढल्यानंतर शेतकऱ्यांना ज्याचं खरंच नुकसान झालं त्यांना तात्काळ पीक विमा दिला पाहिजे. विमा म्हणजे काय, तुम्ही विमा कशासाठी भरतो आपण, विमा कशासाठी भरतो का ज्याचं नुकसान होते त्या तात्काळ मदत केली पाहिजे, पंचनामा केले पाहिजे, पीक विम्याची मदत दिली पाहिजे. हा विषय अतिशय गंभीर आहे. म्हणून शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी काँग्रेस सदैव आक्रमक आहे, भविष्यात आक्रमक राहील. जर समस्या सुटल्या नाही तर यांनी मान्य माग मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही येणाऱ्या काळात सर्व शेतकरी, सर्व शेतमजूर, महिला महिलांना घेऊन मी रस्त्यावर उतरू, रस्त्यावर उतरून आंदोलन करू. जोपर्यंत आमच्या आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही पूर्ण त्या ताकदीने उभं राहू.
संजय भाऊ, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे का जे पीक पाणी जे शेतात जाऊन करतायत त्या ठिकाणी त्यांचे कव्हरेज नाही, नाही रेंज नाही राहत नाही, त्यामुळे ते पीक नोंदणी होत नाही. तर त्यांच्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे का त्या ठिकाणी तलाठ्याने कुठे एक पुढाकार घेऊन शासनाने पुढाकार घेऊन ते नोंदणी करून घ्यावं असं शेत
तलाठ्याने नॉमिनल
तलाठ्यांनी करावं या- याबद्दल काय
आमची आमची स्पष्ट मागणी आहे. अनेक लोकांना मोबाईल सुद्धा प- चालवता सुद्धा येत नाही, अँड्रॉइड मोबाईल समजत सुद्धा नाही. म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे, तलाठ्यांनी हे पूर्ण पीक नोंदणी केली पाहिजे. प्रत्यक्ष त्या शेतकरीला घेऊन पीक नोंदणी केली पाहिजे, त्यांनी ऑनलाईन केलं पाहिजे, हे बंद केलं पाहिजे. कारण सर्वात सर्व शेतकरी सुशिक्षित नाही आहे. अनेक शेतकऱ्यांना मोबाईल नाही किंवा मोबाईल अँड्रॉइड मोबाईल नाही आहे, मग त्याने अँड्रॉइड मोबाईलच नाही, तो काय ग- तो पीक नोंदणी करा, ई पीक नोंदणी करणार? म्हणून तलाठ्यांनी एक त्याच्या अति असिस्टंट दिला पाहिजे, अतिरिक्त असिस्टंट दिला पाहिजे. पीक नोंदणी त्याची बेरवी असो, पीक ई पीक पाहणी असो, हे पूर्ण तलाठ्यामार्फत शासनामार्फत केली पाहिजे, अशी मागणी आहे.
आपला यवतमाळ जिल्हा आहे. आता तुम्ही आज यवतमाळ महाराष्ट्र प्रदेशचे सचिव आहात आणि याचप्रमाणे आज तुम्हाला मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. अचलपूर विधानसभाची तुम्ही प्रभारी झाली, मोठी जबाबदारी पक्षाने दिली आणि आज यवतमाळ जिल्हा हा आपला कापूस उत्पादक जिल्हा म्हणून आहे, पण त्याचप्रमाणे आता तो कुठेतरी मोडत चालला, अजून आत्महत्याग्रस्त जिल्हा होता. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, अतिशय शासनाचं धोरण जे चुकीचं आहे. आत्महत्या काय करताय? शेतकऱ्यांना जोड जोडधंद्यासाठी जे शासनाची मदत पाहिजे तशी म- मिळत नाही. एखादी योजना जाहीर करते, दहा लाभार्थ्याला मिळते, तर बाकी लाभा बाकी शेतकरी वाट पाहत राहते, पण त्यांना मिळत नाही. त्याचा लग्न असेल तर मिळते किंवा तो राजकीय पुढारी असेल त्यांना मिळते, बाकी मिळत नाही. म्हणून शासनानं सरसकट आर्थिक मदत केली पाहिजे, त्यांना जोडधंद्यासाठी मदत केली पाहिजे. जसं पशुपालन असो पशुपालन असो त्याला काय म्हणते गोटपा गोटपालन असो, कुक्कुटपालन असो किंवा बाकीच्या उद्योग जे जो जोडधंद्याचे उद्योग यासाठी मदत केली पाहिजे, शासनाने सरसकट मदत केली पाहिजे. हे तुटपुंजी मदत, त्यामुळे शासना शेतकऱ्याची आर्थिक उन्नती होणार नाही. तर जोपर्यंत जोडधंद्यासाठी शासन सरसकट मदत करत नाही, त्यांची कर्जमाफी करत नाही, तर त्यांना दरवर्षी मदत करत नाही, तरी शेतकऱ्याची जीवन उतरणार नाही, आत्महत्या अजून वाढतील.
शेतकऱ्याचं मरण सरकारचं धोरण हेच भूमिका सरकारची आहे का, असं म्हणणं आहे आपलं?
असाच प्रकार आहे ना, शेतकरी आत्महत्या वाढत आहे. तो ग्राफ पाहिला, दर महिन्याला शेतकरी वाढ वाढत आहे, शेतकरी आत्महत्या वाढत आहे. का वाढत आहे? मग शेतकऱ्याला पैसा नाही आहे. मग तो पी पीक पिकल्यानंतर तो केव्हा पैसे येईल ते गॅरंटी नाही. ते एक तर पाण्यामुळे दुनियाभरची स- आस- आसमानी संकट आहे, नंतर सुलतानी संकट आहे. ते मार्केटवर मार्केटपर्यंत पै त्याचं पीक नेतपर्यंत त्याला मिळते का नाही का पैसे हे गॅरंटी नाही. कुणाला त्यांचं व्यापारी त्यांना पैसे देत नाही, त्यांचं अं, त्याला अनेक त्या नुकसान होते, तर मग खूप मोठं नुकसान आहे. शेतकरी हवाल हवालदिल झाला आहे, शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही आहे. म्हणून ह्या शासनानं विचार केला पाहिजे का आम्ही काँग्रेस पहिले शेतकऱ्याच्या पाठीशी होते, आताही भविष्यात शेतकऱ्याच्या पाठीशी राहू. येणाऱ्या काळात शेतकऱ्याला सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, कापसाला भाव मिळाला पाहिजे, ही तात्काळ ई पी ई पा ई ई पीक पाहणी शासनानेच केली पाहिजे. त्या अनेक अशा मागण्या, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन भविष्यात आम्ही आंदोलन करू, मोठे आंदोलन करू व सर्वांना न्याय मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
अ, धन्यवाद. हे होते आपले शेतकरी नेते संजयभाऊ खाडे, अ, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव आहेत तथा आता त्यांना नव्यानेच म्हणजे जबाबदारी देण्यात आली. अचलपूर विधानसभा क्षेत्राचे प्रभारी आहेत आणि यांनी क- क- कठोर भूमिका घेतली आहे का जो आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत काँग्रेस म्हणून, आणि मी स्वतः शेतकरी नेता, मी स्वतः शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असे यांनी सांगितलं. अपडेट इंडिया विदर्भ मदत विनोद मावरे सर, राऊत सर.